Ahilyanagar जिल्ह्याचे नेते आदरणीय आमदार अरुणकाका जगताप साहेब यांची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर रुबी हॉल क्लिनिक येथे उपचार चालू आहे. तरी माझी नगरकरांना विनंती आहे की आपण रुबी हॉल पुण्याच्या दिशेने न येता नगरमध्येच थांबावे. त्याचे कारण असं आहे की त्यांच्यावर अतिदक्षता विभागामध्ये उपचार सुरू आहेत आणि जे रुबी हॉलचे तज्ज्ञ डॉक्टर आहेत तर ते त्यांना त्या ठिकाणी आपण आल्यानंतर भेटून देणार नाहीत. तरी आपण इथं आल्यानंतर काकांची भेट होणार नाही. त्याच्यामुळे माझी सर्व नगरकांना विनंती आहे की त्यांची प्रकृती स्थिर असून आपण नगरमध्येच थांबावे. धन्यवाद. अहिल्यानगर जिल्ह्याचे नेते आदरणीय आमदार अरुणकाका जगताप साहेब यांची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर रुबी हॉल क्लिनिक येथे उपचार चालू आहे. तरी माझी नगरकरांना विनंती आहे की आपण रुबी हॉल पुण्याच्या दिशेने न येता नगरमध्येच थांबावे. त्याचे कारण असं आहे की त्यांच्यावर अतिदक्षता विभागामध्ये उपचार सुरू आहेत आणि जे रुबी हॉलचे तज्ज्ञ डॉक्टर आहेत तर ते त्यांना त्या ठिकाणी आपण आल्यानंतर भेटून देणार नाहीत. तरी आपण इथं आल्यानंतर काकांची भेट होणार नाही. त्याच्यामुळे माझी सर्व नगरकांना विनंती आहे की त्यांची प्रकृती स्थिर असून आपण नगरमध्येच थांबावे. धन्यवाद.